नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज ब्राह्मणवाडे या गावामध्ये, तालुका निफाड या गावामध्ये या शेतकरी मित्रांकडे आलो होतो. तर त्यांना केरन टेक्नॉलॉजी वापरून मागच्या वर्षी काय अनुभव आले ते चर्चा करू. नमस्कार.
नमस्कार.
आणि आपण कोणत्या पिकाला केरन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे?
मी कांदा पिकाला आणि टोमॅटो पिकाला वापरलं होतं.
बरं, नाव काय आपलं?
योगेश केदू घुमरे.
बरं, काय अनुभव आला आपल्याला?
यातून मला टोमॅटोच्या फुटव्यासाठी बॉसचा भरपूर चांगला रिझल्ट भेटला आणि कांद्याचा आवरेज चांगल्यापैकी भेटला.
मागच्या वर्षी वापरलं होतं का?
मागच्या वर्षी वापरलं.
बरं, तुम्ही काका कशाला वापरलं होतं?
आम्ही कांद्याला, रोपाला.
कांद्याला आणि रोपाला केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे काय अनुभव आला?
रोपाचं म्हणजे असे जे पहिले याच्या आधी रोप असं गोळा व्हायचं, असे पिळकुटे पिळकुटे पडायचे आणि मरत जायचे. पण आम्ही हे मारल्यापासून आणि ते चोळून खत टाकल्यापासून ते एकदम क्लिअर झालं रोप. बाकीच्या रोपापेक्षा आमचं रोप सक्सेस झालं त्यावेळी.
म्हणजे उगवण क्षमता चांगली होती आणि मर होत नाही.
उगवण क्षमता चांगली आणि मरवत नाही.
आणि मुळ्यांचं प्रमाण कसं असतं रोपाला?
मुळ्याचं प्रमाण भरपूर होतं.
बरं, आपल्याला काय अनुभव आला?
आपण टमाट्यासाठी आणि कांद्यासाठी वापरलं होतं, पण ॲव्हरेजमध्ये फरक पडला. चकाकी सगळं फुटवे वाढले टमाट्याचे.
बरं, आणि आपण म्हणजे जमिनीतून वापरलेलं आहे का फवारणी?
हा, जमिनीतून वापरलं. टोमॅटोसाठी जमिनीतून वापरलं, कांद्यासाठी वरून स्प्रे केला होता.
आणि बरं बरं, आणि आपण?
ते बॉस वापरलं, ड्रीप वॉटर, आणि त्याचे फुटवे भरपूर निघाले आणि फळाला चकाकी आली भरपूर आणि फुल सेटिंग भरपूर झालं.
कोणत्या पिकाला?
टमाट्याला.
तुम्हाला काय वाटतं, इतर शेतकरी मित्रांनी वापरायला पाहिजे का?
नक्कीच वापरायला पाहिजे त्यांनी.
वापरलं पाहिजे, चांगलं आहे.
बरोबर ना?
नक्की.
किंवा किंवा थोड्या थोड्या क्षेत्रात अनुभव घेऊन
अनुभव घेऊनच केलं पाहिजे.
अनुभव घेऊन थोडा थोडा सुरुवात
हा.
मग वापरायचा निर्णय घेतला पाहिजे असं बरोबर ना?
हम्म.
मग आपण सगळे समाधानी आहात का?
हो, समाधान.
हो, समाधानी चालेल.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.